जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र पोलीस भरती 2024 जी ऑलरेडी महाराष्ट्र सरकारने या अगोदरही जाहीर केली होती, परंतु आत्ता नक्की भरती कधी पडणार किंवा भरतीची तारीख कधी डिक्लेअर होणार, आता तुम्हाला आजच्या अपडेटनुसार मी माहिती देतो की आत्ता कोणत्याही क्षणी महाराष्ट्र सरकार ह्या भरतीची डेट डिक्लेअर करणार आहे. साधारण आज डेट डिक्लेअर झाल्यानंतर तुम्हाला 1 ते 1.5 महिना हा फॉर्म भरण्यासाठी मुदत मिळणार आणि आचारसंहितेपूर्वी हे फॉर्म तुमचे भरून घेतले जाणार आहे. त्यानंतर आचारसंहिता लागू झाल्यानंतर याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया कुठे किंवा पुढे जाण्याची प्रोसेस काही होणार नाहीये. साधारणतः जून जुलैमध्ये तुमचे ह्या भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. फिजिकल, लेखी परीक्षा, त्यानंतर मेडिकल्स. आणि सर्वात महत्वाची मोठी बातमी जी मागच्या भरतीमध्ये 2021च्या विद्यार्थ्यांना फेस करावी लागली, ती म्हणजे ट्रेनिंग सेंटर्स. आता सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की ट्रेनिंग सेंटर्सची कॅपॅसिटी वाढवायची, जेणेकरून ज्या ज्या विद्यार्थ्यांना भरती झाल्यानंतरही एक एक वर्ष त्यांना वेट करावं लागलं ट्रेनिंग जाण्यासाठी, तर येणाऱ्या भरतीसाठी ह्या गोष्टी परत रिपीट व्हायला नको म्हणून सरकारने याची सुद्धा तजवीज आता तुमच्यासाठी करून ठेवलेली. त्यामुळे तुम्ही अगदी निश्चिंत राहा आणि अगदी तयारीत राहा. तुम्हाला कुठल्याही क्षणी भरतीला फेस करावं लागणार आहे. मी येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या 2024च्या पोलीस भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.